नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. झालं का तुमचं चहा पाणी जेवण? माझं तर जेवण बघा टमके फुगून आली आहे. ही आमची गुडली बी आली टमके फुगून. हे आणि त्यानं बी फुगलंय आता. येऊन जाऊन पप्पा राहिलाय फुगायचा, पप्पा बी चाललाय फुगायला बाहेर. आणि आता स्वयंपाक करायची काही गरजच नाही त्यामुळं, आहे का ना आणट्या? आणट्यानं बी खाल्लं होतं तीच. आणि अंकिता आहे बघा तिकडं, अंकिताच्या आलंय जीवाला. दोन घास काय खाल्ले ते मागाशी तेवढंच. आता बघा तिचं डोळं कसं होतं त्या. तुम्हाला तिचं डोळं सारखं झाक उघड झालेलं दिसते ते का? हो कसं डोळं होतं तिचं, तिला दिसत नाही, अशी करून बघती ती. तिच्या डोळ्याला अंधार यायला लागली ते. आता काय करायचं, वायरीलाच हाय, एकाला झालं का सगळ्याला आजारी पडते ती. अहो आमच्या अंट्यानं बॉल आणला बघा खेळायला. आज मी गेलती एका ठिकाणी, सोळकं होतं, त्या सोळक्याला गेलते मी. तिथं वट भरान होतं, मग जेवण करून आले तिकडून. मला ह्यांनी सोडलं, घरी आणू होती, आणूला नेलं नाही. आणूला जरा थोडी नॉर्मल सर्दी आहे म्हणलं, कुठं माणसा कोण जात अजून जास्त बाहेर हवेत गेल्यानंतर आजारी पडायला, म्हणून नेलंच नाही तिला. मला सोडून आलं, पुन्हा अजून घ्यायला लगेचच फोन केला, लगेच घ्यायला आलं का लगेच आलो आम्ही इकडं. झालं आवरलं तिथलं का. आणि अंकिताला तर म्हणलं कुठले आमचं लांब कुठं जात नाही व त्याला मोठ्या गाडीत प्रवास होत नाही, मग म्हणलं इथल्या इथं न्यावं ह्याला कुठंतरी, म्हणून इथं घेऊन गेलती. आणि लय शांत पुरगी देवानी, जरी कुठं गेली कडकड नाही, धडधड नाही, खायला काय मागत नाही, जरी कुणी दिलं तरी घेत नाही आणि खात नाही, एवढं शांत तर आहे. आणि गुणी तर माहिदाळ हाया. आलं का ना तुमचं जेवण बिवण सांगा. जेवणात काय काय होतं सांगते तुम्हाला. भजी होतं, लाडू होतं, चपाती होती, पातळ भाजी होती, घट्ट भाजी होती, भात होता, हां आणि लाडू होतं. सांगितलं मी सगळं ना, तेवढं होतं बघा. एक लाडू शिदोरीचा दिलेला आणला होता, खाल्ला आणटीन इथं आल्यावर. अंकिता म्हणली मला काय नको. आणि पुन्हा येताना ह्यांनी थांबलो होतं तिथं गावातल्या आत्यापाशी, म्हणजे ह्यांची मावशी आहे गावात तिथं, त्यांनी येता येता दोन तीन सफरचंद दिली ती सफरचंद खाल्ली आहे काय आहे का नाही? खाल्लं का सफरचंद? हां हिनं खाल्लं बघा सफरचंद,
खाल्ला मी त्यातलंच थोडं थोडं खाल्लं.
थोडं थोडं खाल्लं वे. हे जेव हां खाल्लं का?
पापड पण खाल्लं, पापड पण खाल्लं,
खाऊ दे,
सगळंच खाल्लं.
सगळ्यांनी खाल्लं का? पण उभा राहू नको, पडेल कूलर. बॉल मांडलाय लय करामती पुरगी का, बॉल मांडलाय बॉलवर उभा राहाय बघती आता. करामती म्हणजे माहिंदाळ हाय खोडपत्री तर कुठं काय गावतंय कुठं काय नाही, चांदीचं काढतंय उजगाराला मांडतंय. हे हिंडतंय इकडे एकदा हिंडतंय, तिकडे एकदा हिंडतंय, कुठं काय सापडतंय कुठं काय नाही सगळं बघतंय. आमचं हिंडी बघा कसं बसले ते. हा होय वा, जाताय का नाही मटण खायला? उघडलाय की पाऊस? अय उघडलाय की पाऊस? जावा ये जाय मटण खाऊन, पुन्हा रागाला येते रे. हम्म
नमस्कार साहेब.
हो का ह्यांचा ते एखादं पेताडा माणूस कसं बिन फोनचं बोलतो तसं का काय फोन आहे का त्यात सांगा? हाय का त्याचा फोन? अवघड माणसाला गंडवायचं.
साहेब नमस्कार. बोला, लय दिवसात आठवण आली गरीब माणसाची. हल्ली तुम्ही काय ध्यान काढा.
आणि एक मेन म्हणजे मित्रांनो, माझ्या नवऱ्याला नावं ठेवणारी लय लोक नावं ठेवते ती बघा. मला माझ्या लय काळजाव घाव बसला बरं का. माझा नवरा सुपारी खात नव्हता. आता कसं तरी ती पान खात्यात तेवढं, तर पानासाठी पण मी सतरा वेळा त्यांना बोलत होती. बरं बऱ्याच जणांनी सांगितलं ताई पान चांगलं असतंय शरीरासाठी, पण लोक विनाकारणच बदनामी करते ती. म्हणते ती हे बियर घेतय आणि पैसे यायला लागलं म्हणून लयच काय बी करतय.
लोक नाही, नात्यातलीच एक नालायक अवलाद आहे ती. नालायक अवलाद काय म्हणती ती, एकदम रक्तातल्या नात्यातली अवलाद आहे ती.
नाही पर खरं
नात्यातली नालायक अवलाद.
नात्यातली माणसं बरोबर आहे, नात्यातल्या लोकांनी चांगलं बघवत नाही.
हा, लोक म्हणायचं नाही, लोक म्हणायचं नाही, जे जे काय आहे ते स्पष्ट.
अहो लोकच म्हणायचं, नात्यातली का म्हणायचं त्यांना? ती आपल्या जवळ जे आपल्याला वाईट बोलते
लोक म्हणले लोकावर जात. ही नालायक अवलाद आपल्याच नात्यातली आहे हे असं सांगायला मला डेअरिंग लागतं, कारण आपण आपण गुन्हेगार नाही तर काय करायचं असं आहे ना.
आणि नात्यातलं म्हणाय मला लाज वाटते कारण ती आपल्या नात्यातलं असतं म्हणजे ते आपल्याला असं बोललं नसतं.
आलती की दातीच की अजून माझ्या दारात,
असं दे येऊ द्या मरू द्या. हे पण वाईट एक वा एका गोष्टीचं वाटतंय की आपण एवढा जीव लावतो, कोण पण येऊ द्या आपल्या दारात,
आणि तिला आणि तिला वळागली, सगळ्यांनी वळागली तिला, तिला सगळ्यांनी वळागली.
जी व्यक्ती आहे तिला सगळ्यांनी वळखली.
रक्तातली एक रक्तातली आहे, आमच्या नात्यातली आहे, विशेष करून आईच्या नात्यातली ही मी सांगतो.
असू दे.
माझं टोक सांगायला लई असं.
काय लोक म्हणजे काय माहितीये का, त्या व्यक्तीसनी असं आहे की आमचं चांगलं चाललेलं बघवत नाही आणि कुठंतरी आम्ही आता मागचं सगळं विसरून पुढं जातोय, तर ती पटत नाही त्यांना. म्हणजे ही पुढं जाते ती, ही कायम मागं जशी पहिली होती तशीच राहायला पाहिजे ते, असं प्रत्येकाला वाटतं. आपली अशी पण काय जेव्हा माणसं आहे, आपली जी माणसं चांगलं चित्ते त्यांना आपल्याला वाईट बोलायचं नाही. चांगली पण माणसं आहे ती की त्यांना आपलं चांगलं व्हावं वाटतंय, पण अशी पण वाईट लोक आहे ती आपल्या जवळ राहते, ती आपल्या संगतीत राहते, ती आपल्याशी वर्ण वर्ण गोड पण बोलते ती, पण त्यांना कायम आपलं वाईट आणि आपलं कपट चित्ते ती, असं आहे. असू द्या, कोण असेल तर त्याला लागतेल्या मिरच्या, आणि ज्याने कोणी काय आपल्याबद्दल बोललं नाही त्याला मिरच्या लागत्या, नाही लागणार, आणि जे बोललंय त्याला हमखास लागणार आणि लागल्याच पाहिजे त्या. माझ्या नवऱ्याला स्पष्ट म्हणते ती ही बियर बारच्या बाहेर दिसला होता, ही बाहेर बार पशी दिस हॉटेल शेजारी असल बार, आमचं तर लक्ष सुद्धा नसतं एवढं. आता फॅन मंडळी एखादा गाठ पडला, चला चहा पाणी पिऊ, नाही आम्ही चहा पेत, थंड असतंय थंड देतो म्हणते ती. का डायरेक्ट असलं. अहो पण एवढा माझ्या नवऱ्याला त्या गोष्टीचा राग येतो. माझा नवरा सगळ्यांना सांगतो, तुम्ही मटण खावा, अंडी खावा, पाच पकवान खावा, पण व्यसनाच्या नादी लागू नका. आणि माझ्या नवऱ्याची अशी बदनामी करते ती. तुम्ही सांगा, माझ्या नवऱ्याची अशी बदनामी केल्यानंतर मला राग येईल का नाही? आ राग येईल का नाही सांगा तुम्ही?
ती म्हणते ती का नाही, काय जर आपल्याला मिळणार तर ती हरभरा खाल्लं आणि हात कोरडं असं काम आहे बघा. जास्त मला नको वाटतं का त्या गोष्टी. ज्यावेळेस मी हे ऐकलं तेव्हापासून अ बरं नाही जाऊ.
ए दीदीला नेतो ना दवाखान्यात, दीदीला दवाखान्यात नेतो.
कुठे गेली ती?
हाय केस इथला जाऊ दे.
ते चुरू दे, नाही जाऊ. तिला कपडे चेंज कर म्हणावं.
कपडे चेंज कर गं.
आणि त्या इकडे तिथे जायचे इकडे तू.
कपडे चेंज कर दीदी.
खरंच बरं का, माणसं अशी डोक्यात बसते ती.
घेतो रे खाली.
आपल्या लोकांनी चांगलं बघवत नाही. म्हणते ते ह्यांना दोन रुपये आला आता आता जरा प्रगती झाली का ही वाईट वळणावर चालली म्हणते ती. असं महाग कशाला बोलायचं म्हणते, समोर बोला ना, मग आम्ही काय ते उत्तर देऊ तुम्हाला. महाग आमची निंदा करणार का? आणि आमचं असं आहे की आम्हाला जर कोण काय म्हणलं आमच्या पोटातच राहत नाही. आमच्या पोटात मळ नाही. आम्ही ह्याच्या त्याच्यापाशी बोलत नाही. आम्ही काय असेल ते बिनधडक बोलतो. ह्याच्या त्याच्यापाशी आम्हाला बोलायलाच येत नाही. आणि महाग तर आम्हाला कुजबुजायच येत नाही. आणि आम्हाला बरेच आमच्यावर असं लय आमच्यावर कलंक त्यांनी टाकल्यात या ह्या म्हणजे आमच्यावर जी न सहन होणार सुद्धा त्यांनी आमच्यावर आरोप केले आहे. तर जाऊ द्या, ते सगळं आपण पाठीशी घालायचं म्हणतो आपण. झालं गेलं गंगेला मिळालं, कशाला आपण ही आपण शांत राहतो, त्याचा आपल्या सहनशील त्याचा फायदा घेते ती. आणि जरी त्यांनी ही माझा व्हिडिओ बघितला तरी बघू द्या, मला टेन्शन नाही. माझ्यापेक्षा वडीलधारी आहे तीन, मला काय म्हणते वडीलधारी आहे ती ना, त्यांना बोलण्या अगोदर त्यांनी दहा वेळा विचार करायचा. वडीलधारी लोक अशी बोलत नाही ती, अशी शान खात नाही ती. ज्या लोकांनी अक्कल नसती, अक्कल असती पण ती अक्कल कुठं वापरायची ज्यांना कळत नाही ना, ती लोक अशी बोलते ती. मग ज्याला माझं मिरची लागायची आहे, झोंबायची आहे, त्याला झोंबू वापरायची.
नको ते पैसा.
जरी बघितला चुकून माकून, मला नाही वाटत ती माझा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना आमचं चांगलं बघवत नाही. कशाला आम्हाला येऊन तीन तीनदा हे करते ती. नाही बघत बी असतील यांचं काय चाललंय बघायला, कुणास ठाऊक.
बोला.
मला काही फरक पडत नाही त्यांच्या वाईट. आणि माझ्या नवऱ्याला ती वाईट म्हणली, ती म्हणली आज बिअर बारला जातोय, नाईन्टी घेतोय, देशी घेतोय आणि हातबट्टी घेतोय, म्हणून माझा नवरा काय घेणार नाही बरं का.
तोही नको.
आमचा संसार तुम्ही जेवढा आमचं वाईट चित्ताल तेवढा जास्त फुलणार आहे, फुलासारखा फुलणार आणि त्याला आम्ही फुलवणार आहे. तुम्ही आमचं असंच वाईट चित्तत राहा.